ओम शांती. आज आहे 23/11/2025ची अव्यक्तवाणी. रिवाईज तारीख आहे 31/12/2007. आजचं वाणीचं टायटल आहे, नवीन वर्षामध्ये अखंड महादानी, अखंड निर्विघ्न, अखंड योगी आणि सदैव सफलतामूर्त बना. आज बापदादा आपल्या समोर डबल सभेला बघत आहेत. एक तर साकारमध्ये समोर बसले आहेत आणि दुसरे दूर बसून सुद्धा हृदयाजवळ दिसून येत आहेत. दोन्ही सभेतील श्रेष्ठ आत्म्यांच्या मस्तकामध्ये आत्मदीप चमकत आहे. किती सुंदर चमकत असलेले दृश्य आहे. इतके सर्व एका संकल्पामध्ये, एकरस स्थितीमध्ये स्थित, परमात्म प्रेमामध्ये लवलीन, एकाग्र बुद्धीने प्रेमामध्ये एकरूप झालेले किती सुंदर वाटत आहेत. तुम्ही सर्वजण आज विशेष नवीन वर्ष साजरे करण्यासाठी पोहोचला आहात. बापदादा देखील सर्व मुलांचा उमंग उत्साह पाहून, चमकत असलेल्या आत्मदीपकांना पाहून हर्षित होत आहेत. बाबा म्हणतात, नवीन वर्षामध्ये प्रत्येकाने आपल्या मनामध्ये स्वयंप्रती, विश्वातील आत्म्यांप्रती कोणता नवीन प्लॅन बनवला आहे का? 12 वाजल्यानंतर नवीन वर्ष सुरू होईल, तर या वर्षाला विशेष कोणत्या रूपामध्ये साजरे करणार? जसे जुने वर्ष निरोप घेणार, तर तुम्ही सर्वांनी देखील जुने संकल्प, जुने संस्कार यांना निरोप देण्याचा संकल्प केला आहे. वर्षासोबतच तुम्ही देखील जुन्याला निरोप देऊन नवीन उमंग उत्साहाच्या संकल्पांना प्रॅक्टिकलमध्ये आणणार ना? तर विचार करा, आपल्यामध्ये काय नवीनता आणणार? कोणत्या नवीन उमंग उत्साहाची लाट पसरवणार? कोणत्या विशेष संकल्पाचे व्हायब्रेशन पसरवणार? विचार केला आहे? कारण तुम्ही सर्व ब्राह्मण साऱ्या विश्वातील आत्म्यांकरिता परिवर्तन निमित्त आत्मे आहात, विश्वाचे फाउंडेशन आहात, पूर्वज आहात, पूज्य आहात. तर या वर्षी आपल्या श्रेष्ठ वृत्तीद्वारे कोणती व्हायब्रेशन्स पसरवणार? जसे प्रकृती चोहो बाजूला कधी गरमीचे, कधी थंडीचे, कधी बहराचे व्हायब्रेशन पसरवते, तर तुम्ही प्रकृतीचे मालक, प्रकृतीजीत कोणते व्हायब्रेशन पसरवाल, ज्यामुळे आत्म्यांना थोड्या वेळासाठी तरी सुखशांतीचा अनुभव होईल?
यासाठी बापदादा हाच इशारा देत आहेत की जे काही खजिने प्राप्त झाले आहेत त्या खजिन्यांना सफल करा आणि सफलता स्वरूप बना. विशेषतः वेळेचा खजाना कधीही व्यर्थ जाऊ नये. एक सेकंद देखील व्यर्थाला कार्यामध्ये लावा. एक सेकंद देखील व्यर्थाला कार्यामध्ये लावा. समयाला सफल करा. प्रत्येक श्वासाला सफल करा. प्रत्येक संकल्पाला सफल करा. प्रत्येक शक्तीला सफल करा. प्रत्येक गुणाला सफल करा. सफलता मूरत बनण्याचे हे विशेष वर्ष साजरे करा, कारण सफलता तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. बाबा म्हणतात, तर यावर्षी उद्यापासून दर दिवशी आपला चार्ट ठेवा. सफल आणि व्यर्थ आणि किती झाले. अमृत वेलेलाच दृढ संकल्प करा. स्मृती स्वरूप बना की सफलता माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. सफलता माझ्या गळ्यातील हार आहे. सफलता स्वरूप अर्थातच समान बनणे आहे. ब्रह्मा बाबांवर प्रेम आहे ना, तर ब्रह्मा बाबांचे सर्वात जास्त प्रेम कोणावर होते? जाणताना कोणावर प्रेम होते? मुरलीवर. लास्ट दिवशी सुद्धा मुरलीचा क्लास मिस केला नाही. समान बनण्यामध्ये हे चेक करा. ब्रह्मा बाबांचे ज्याच्यावर प्रेम राहिले, ब्रह्मा बाबांच्या प्रेमाचा पुरावा आहे. ज्याच्यावर बाबांचे प्रेम आहे त्याच्यावर माझे प्रेम आपोआप असायला हवे. ब्रह्मा बाबांची अजून विशेषता कोणती होती? सदैव अलर्ट, निष्काळजीपणा नाही. अखेरच्या दिवशी सुद्धा किती अलर्ट रूपामध्ये आपल्या सेवेचा पार्ट बजावला. शरीर कमजोर असून देखील कसे अलर्ट होऊन आधार घेऊन बसले नाहीत आणि अलर्ट करून गेले. तीन गोष्टींचा मंत्र देऊन गेले. लक्षात आहे ना सर्वांच्या? तर जितके अलर्ट राहाल, फॉलो कराल, निष्काळजीपणा नाहीसा होईल. निष्काळजीपणाचे विशेष बोल बापदादा खूप ऐकत असतात. जाणताना जर या तीन शब्दांना निराकारी, निर्विकारी आणि निरहंकारी सदैव आपल्या मनामध्ये रिवाईज आणि रिअलाइज करत राहाल तर ॲटोमॅटिकली सहज आणि आपोआप समान बनाल. तर एक गोष्ट सफल करा आणि सफलता मूरत बना.
बापदादांनी मुलांचा वर्षाचा रिझल्ट बघितला. काय पाहिले? महादानी बनला आहात, परंतु अखंड महादानी, अखंडला अंडरलाईन, अखंड महादानी, अखंड योगी, अखंड निर्विघ्न. आता याची आवश्यकता आहे. काय अखंड होऊ शकते? होऊ शकते का? पहिली लाईनवाले सांगा की अखंड होऊ शकते का? बापदादा मधुबनवाल्यांना अगोदर बघतात. मधुबनवर प्रेम आहे. शांतिवन किंवा पांडव भवन किंवा जे कोणी आहेत, दादींच्या भुजा म्हणजे सहयोगी आहेत, सर्वांची काळजीपूर्वक देखभाल करतात. जर अखंड असाल, मनसाद्वारे शक्ती पसरवण्याच्या सेवेमध्ये बिझी राहा, वाचेद्वारे ज्ञानाची सेवा आणि कर्माद्वारे गुणदान किंवा गुणांचा सहयोग देण्याची सेवा करा. बाबा म्हणतात, नवीन वर्षामध्ये गिफ्ट सुद्धा देतात ना, तर यावर्षी स्वतः गुणमूर्त बनून गुणांची गिफ्ट द्या. गुणांची टोली खाऊ घालताना, भेटता तर टोली खाऊ घालताना टोली खाल्ल्याने आनंदित होतात ना. काही आत्मे पळून गेलेले सुद्धा टोलीची आठवण काढतात, इतर गोष्टी विसरून जातात, परंतु टोलीची आठवण येते. तर यावर्षी कोणती टोली खाऊ घालणार आहात? गुणांची टोली खाऊ घाला, गुणांची पिकनिक करा. कारण बाप समान समयाच्या समीपतेनुसार आणि दादींच्या इशाऱ्यानुसार समयाची संपन्नता अचानक कधीही होणे संभव आहे. म्हणून बाप समान बनायचे आहे किंवा दादींना प्रेमाचे रिटर्न द्यायचे आहे. तर जी आवश्यकता आहे मनसा आणि कर्माद्वारे सहयोगी बनण्याची. कोणी कसाही असेल असा विचार करू नका. हे बनतील तर मी बनेल, नंबर 1 बनायचे आहे तर कधी असा विचार करू नका की हे बनतील तर मी बनेल. पहिला नंबर तर बनणारा बनेल, मग तुमचा नंबर दुसरा होईल. काय तुम्ही दुसरा नंबर बनू इच्छिता की पहिला नंबर बनू इच्छिता? सगळे हेच म्हणतील मला पहिला नंबर घ्यायचा आहे, तर पहिला निमित्त बनायचे आहे. दुसऱ्याला निमित्त का बनवता? स्वतःला निमित्त बनवाना. बाबा म्हणतात बघा, निश्चयाचे प्रत्यक्ष प्रमाण आहे रुहानी नशा. जर रुहानी नशा नाही तर निश्चय देखील नाहीये, पूर्ण निश्चय नाहीये, थोडाफार आहे. तर नशा ठेवा, काय मोठी गोष्ट आहे. किती कल्प तुम्हीच बाप समान बनला आहात, लक्षात आहे.
अगणित वेळा बनला आहात. तर हा नशा ठेवा, आम्हीच बनलो आहोत, आम्हीच आहोत आणि आम्हीच पुन्हा पुन्हा बनत राहणार. हा नशा सदैव कर्मामध्ये दिसावा, संकल्पामध्ये नाही, बोलामध्ये नाही, परंतु कर्मामध्ये. कर्माचा अर्थच आहे व्यवहारामध्ये, चेहऱ्यामध्ये दिसावा. तर होमवर्क मिळाला? मिळाला ना? आता बघू नंबरवार मध्ये येता की नंबर 1 मध्ये येता. अच्छा, चोहो बाजूंच्या चमकत असलेल्या आत्मदीपक मुलांना, सदैव सफल करणाऱ्या सफलता स्वरूप मुलांना, सदैव अखंड महादानी, अखंड निर्विघ्न, अखंड ज्ञान आणि योगयुक्त, सदैव एकाच वेळी तीन सेवा करणारे, मनसा व्हायब्रेशनद्वारे, वायुमंडलाद्वारे, वाचा वाणीद्वारे, चलन आणि चेहरा अथवा कर्माद्वारे तिन्ही सेवा एकाच वेळी एकत्र होतील. तेव्हा तुमचा प्रभाव चांगले आहेत असे म्हणणाऱ्यावर नाही, परंतु चांगले बनणाऱ्यावर पडेल. तर असे अनुभवी मूर्तद्वारे अनुभव करविणाऱ्या मुलांना बापदादांची नवीन वर्षासाठी पदम पदम पटीनं प्रेमपूर्वक आठवण, आशीर्वाद आणि हृदयाचे तख्त सदैव तख्त नशीन बनविणारे आहे. म्हणून चोहो बाजूच्या मुलांना जे सम्मुख आहेत अथवा दूर बसून दिल तख्तावर आहेत, सर्वांना नावासहित आणि विशेषतेसहित प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. आजचं वरदान आहे, निंदा करणाऱ्याला देखील गुणमाळा घालणारे इष्टदेव महान आत्मा भव. निंदा करणाऱ्याला देखील गुणमाळा घालणारे इष्टदेव महान आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, जसे आजकाल तुम्हा विशेष आत्म्यांचे स्वागत करताना गळ्यामध्ये कुणी स्थूल माळा घालतात तर तुम्ही घालणाऱ्यांच्या गळ्यामध्ये रिटर्न करता, तशी निंदा करणाऱ्यांना देखील तुम्ही गुणमाळा घाला तर ते स्वतःच तुम्हाला गुणमाळा रिटर्न करतील. कारण निंदा करणाऱ्यांना गुणमाळा घालणे अर्थात जन्म जन्माकरिता भक्त निश्चित करणे आहे. हे देणेच अनेक वेळचे घेणे आहे. हीच विशेषता तुम्हाला इष्टदेव महान आत्मा बनवते.
आजचा सुविचार आहे, आपली मनसा वृत्ती सदैव चांगली पॉवरफुल बनवा तर खराब देखील चांगली होईल. आपली मनसा वृत्ती सदैव चांगली पॉवरफुल बनवा तर खराब देखील चांगले होईल. आजचा अव्यक्त इशारा आहे, अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. स्पष्टीकरण आहे, चोहो बाजूंनी कितीही कामाची ओढाताण होत असेल, बुद्धी सेवेच्या कार्यामध्ये अति बिझी असेल, अशा वेळी अशरीरी बनण्याचा अभ्यास करून बघा. सेवेचे कधी बंधन होत नाही, कारण योगयुक्त युक्तियुक्त सेवाधारी सदैव सेवा करत असताना देखील उपराम राहतात. असे नाही की सेवा जास्त आहे म्हणून अशरीरी बनू शकत नाहीत. लक्षात ठेवा, माझी सेवा नाही, बाबांनी दिलेली आहे, तर निर्बंधन राहाल. अच्छा, ओम शांती.